नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत कोळंबीचा रस्सा. इथे आपण कोळंबीच्या रस्स्यामध्ये बटाटासुद्धा टाकून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण कोळंबी घेतलेली आहे इथे आणि ही कोळंबी आपण साफ करून घेतलेली आहे, त्याचा धागा काढून घेतलेला आहे आतला. त्यानंतर इथे घेतलेला आहे मी ओला नारळाचा किस, उभा चिरलेला कांदा, सुक्या मिरच्या, धने आणि सात आठ ते नऊ अशा आपण लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आपण ह्याचे सगळे एकत्र मिश्रण करून म्हणजे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. यानंतर आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे आणि तर हे तेल आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आणि आपण ह्यासाठी फोडणीसाठी ह्याच्यामध्ये आपण लसूण आणि कढीपत्ता हे दोन्ही आपण फोडणीसाठी आपण घेणार आहोत. इथे मी लसूण घेतलेले आहे तीन ते चार, ते आता मी लसूण फोडणीला दिलेले आहे. गरम झालेलं आहे तेल आपलं, तर आता मी इथे लसूण फोडणीला दिलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्ता. लसूण चांगली हे करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे फोडणीमध्ये लालसर होईपर्यंत. ह्याने आपल्या ज्या ग्रेव्हीला आहे ती चांगली चव उतरते, त्यासाठी आपण इथे लसूण घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याचंही छान अशी चव आपल्या कालवणामध्ये उतरणार, म्हणजे ग्रेव्हीमध्ये कढीमध्ये आपल्या उतरणार आहे. त्यामुळे आपण लसूण आणि कढीपत्त्याची इथे फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये जे वाटून घेतलेले आहे, जसे की ओला खोबरं, सुकी मिरची, ते आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण ॲडिशनल कलर नाही घेणार आहोत. हे जे आहे जे कालवणाचा रंग असेल तोच आपला येणार आहे ग्रेव्हीला. इथे मी वाटण घेतलेलं आहे जे आपण मिक्सरला वाटून घेतले, धने, ओलं खोबरं, सुकी मिरची, कांदा आणि लसूण ह्यांचं मिश्रण म्हणजेच आपण मिक्सर एकदम वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे जेवढी आपल्याला कढी हवी असेल तेवढं आपण ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये आपण सगळे आता मसाले टाकून घ्यायचे. त्याआधी मी इथे बटाटे टाकून घेणार आहे, कारण आमच्याकडे कोलमीमध्ये बटाटा टाकलेला खूप आवडतो, त्यामुळे मी इथे बटाटे टाकलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही बटाटे नाही टाकले तरी चालतील. यामध्ये मी बटाटे आहेत ते टाकलेले आहेत. हे शिजवलेले बटाटे नाही आहेत, हे कच्चे बटाटे आहेत. ते बटाटे मी ह्यामध्ये टाकून थोडा वेळ शिजवून घेणार. त्यानंतर आपण इथे मसाले टाकून घ्यायचे आहेत, जसं की मी इथे हळद टाकले आहे पाव चमचा, दोन ते तीन चमचे तिखट. ह्यामध्ये आपली सुकी मिरची पण होती, पण जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजूनही मसाला टाकू शकता. त्यानंतर गरम मसाला टाकून घेतलेला आहे.
आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. सगळे आता मिश्रण आपण टाकलेले आहेत हे मसाले. त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं ह्यामध्ये. छान आता मिश्रण करायचं आहे, आपण एकत्र करून घेऊया हे वाटण. आणि बटाटे शिजण्यासाठी आपण ह्यावरती नंतर झाकण ठेवायचं आहे. कोलमी बटाट्याचा रस्साही देखील सुंदर लागतो. तुम्ही नसेल टाकत बटाटे त्यामध्ये टाकून तर नका नाही टाकले तरी चालतील. आता हे शिजण्यासाठी ह्याच्यावरती मी झाकण ठेवत आहे. पाच ते दहा मिनिटांनी शिजल्यानंतर असे बुडबुडे आल्यानंतर आपण ह्यामध्ये कोलमी सोडायची आहे, जी कोलमी आपण साफ करून घेतलेली होती. पाहू शकता ती कोलमी आता मी सोडून घेतलेली आहे. आणि जास्त चमच्याने हलवायचं नाही आहे कोलमी टाकल्यानंतर. आणि ही कोलमी मी शेवटी टाकलेली आहे, म्हणजे आपले बटाटे शिजल्यानंतर. कोलमीला शिजायला वेळ जास्त लागत नाही, त्यामुळे मी सुरुवातीला कोलमी टाकलेली नाही आहे. आणि ही कोलमी जी आहे ती बारीक आहे, मोठे नाही आहे. कोलमीमध्ये पण दोन प्रकार असतात. जी लाल कोलमी असते ती समुद्रातली असते आणि जी काळी कलरची कोलमी असते ती खाडीतली असते. त्यामध्ये मी आपली लाल कोलमी घेतलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी कोकम टाकत आहे. कोकम टाकल्याने आपल्या कालवणाला खूप अशी छान अशी चव आंबट अशी उतरते आणि खाण्यासही मजा येते. आमच्यामध्ये आम्ही कोलम कालवणामध्ये आम्ही कोकम टाकतो. तुमच्या इथे तुम्ही आंब आंबटसाठी काय टाकत असाल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे आपली कोलमीचं कालवण तयार झालेलं आहे. ह्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. चला मग आपली कोलमीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्या Anu Cook and Bakers चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.